ओढ अव्यक्त प्रेमाची. सुयश मांडीवर लॅपटॉप घेऊन बसला होता. पण त्यात त्याचं लक्ष नव्हतं. निशा बेड शेजारी ड्रेसच्या आरशासमोर उभी राहून मेकअप करत होती. सुयश बेडच्या पायथ्याशी मुद्दामच बसला होता. त्यामुळे त्याला निशा आरशातून निरखता येत होतं. तिच्याकडे त्याचं एकसारखं लक्ष जात होतं. निशा मुळातच खूप सुंदर. तिचे काळेभोर केस, टपोरे बोलके डोळे, गोबरे गोबरे गुलाबी गाल, सरळ नाक, लालचुट्ट ओठ सगळंच मोहणारं. त्यात ती थोड्या वेळापूर्वी बाथ घेऊन आली असल्यामुळे केसांचा पुसटसा थोडासा राहिलेला ओलावा तिच्या मोहकतेत अजूनच भर घालत होता. अधूनमधून तो तिच्याकडे चोरटा कटाक्ष टाकत होता. खरंतर निशालाही ते कळत होतं आणि त्याची प्रत्येक चोरटी नजर तिच्या मनाला सुखावत होती. संपूर्ण शरीरावर गोड रोमांच उभे राहत होते. सुयशने पुन्हा मान वर करून हळूच निशाकडे पाहिले. त्याचवेळी तिनेही त्याच्याकडे बघितले. तिच्याशी नजरानजर होताच दचकून सुयशने लॅपटॉपमध्ये डोकं घातलं. निशा हळूच खुदकन हसल्यासारखा त्याला भास झाला. सुयश आणि निशा दोघे एकाच वयाचे. अगदी लहानपणापासून एकत्र शिक्षण झालेलं. एकाच शाळेत, एकाच कॉलेज. त्यांचे वडील चांगले मित्र. त्यामुळे वरचेवर एकमेकांच्या घरी येणं जाणं व्हायचं. त्यामुळे बालपणापासून त्यांचं खूप छान ट्युनिंग होतं. कॉलेजमध्ये हळूहळू त्याचं रूपांतर प्रेमात झालं. मग एकमेकांकडे चोरट्या नजरेने बघणे, कधी चुकून स्पर्श झाल्यास चटकन दूर होणं, मनात लाजणं सुरू झालं. त्यांचा वागण्यातला बदल सुयशच्या बहिणीच्या आणि निशाच्या भावाच्या लक्षात आला. निशा व सुयशचं शिक्षण पूर्ण होताच त्यांच्या नकळत यांनी त्याबद्दल आपल्या घरी कळवलं. मग दोघांच्या आईवडिलांनी निशा आणि सुयशमध्ये लहानपणापासून असलेल्या मैत्रीचं कारण पुढे करून त्यांच्यासमोर एकमेकांशी लग्न करण्याचा प्रस्ताव मांडला. प्रेम असूनही निशा व सुयशला कधीच आपल्या भावना एकमेकांसमोर उघड करण्याची हिंमत झाली नाही. आई वडिलांना सांगणं तर खूपच दूरची गोष्ट. पण आपल्या मनातली सुप्त इच्छा इतक्या सहज पूर्ण होत असलेली बघून त्यांना आनंद गगनात मावेनासा झाला. दोघांनी अर्थात होकार दिला.
यथावश निशा-सुयशचं लग्न पार पडलं. आता ते हनिमूनसाठी आले होते. मनातून दोघांनाही वाटायचं आपल्या जोडीदाराची खोड काढावी. त्याने लटकंच रुसावं. मग समजूत काढण्याच्या बहाण्याने त्याला आपण मिठीत घ्यावं. संध्याकाळी जोडीदाराचा हात हातात घेऊन मस्त आजूबाजूला भटकून यावं. हा एकांत छान एन्जॉय करावा. पण त्यासाठी मनात प्रेम व्यक्त होणं गरजेचं होतं. जे करणं दोघांनाही जमत नव्हतं. एकमेकांबद्दल ओढ तर होतीच, जी लग्नानंतरच्या सहवासात अजूनच वाढू लागलेली. पण संकोच व भीती आडवी येत होती. आवरून झाल्यावर निशाने मागे वळून सुयशकडे पाहिलं. त्याच्या मनातली चलबिचल, अस्वस्थता चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. निशा जाऊन पलंगावर त्याच्या शेजारी बसली आणि त्याच्या हातावर हात ठेवला. सुयशने हळूच मान वर करून पाहिलं. निशा अतिशय भावनाविवश नजरेने त्याच्याकडे बघितलं. त्याचा हात अजूनच घट्ट दाबत निशा बोलू लागली, यश, मागच्या दोन वर्षांपासून मी हे मनात दाबून ठेवलं होतं. तुला सांगून टाकावं असं खूपदा वाटलंच, पण हिंमतच होत नव्हती. अरे पण आता मला आपल्यातला हा संकोच, हा दुरावा संपवायचाय यश. बोलता बोलता निशा थांबली. मग खाली मान घालून लाजत हलक्या आवाजात म्हणाली, I love you Suja. बोलून निशाने मान वर करून यशकडे पाहिलं. तो तिच्या अचानक थेट बोलण्याने जरासा बावरला होता. I love you too Nisha. थरथरत्या आवाजात यश म्हणाला. निशाच्या ओठांवर हलकंसं हसू फुटलं. थोडावेळ दोघंही भारावल्यासारखे एकमेकांच्या डोळ्यांत पाहत राहिले. मग क्षणात एकमेकांच्या घट्ट मिठीत सामावले.